Sai tamhankar आणि Siddharth chandekar यांची प्रमुख भूमिका असलेला चित्रपट म्हणजेच sridevi prasanna. सध्या सगळीकडेच या चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. दोन फेब्रुवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. सई आणि सिद्धार्थ सोबतच या चित्रपटात Shubhangi gokhale, संजय मोने, Rasika Sunil, वंदना सरदेसाई, समीर खांडेकर, सिद्धार्थ बोडके, आकांक्षा गाडे या कलाकारांच्या देखील महत्त्वपूर्ण भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या चित्रपटातील दिल में बजी गिटार गाण्याचा सॉन्ग लॉन्च सोहळा नुकताच पार पडला. ऐका त्यानिमित्ताने या सगळ्या कलाकारांशी साधलेला संवाद.
तुम्हा सगळ्यांना पण विचारायचं आहे, म्हणजे मगाशी एक सेशन आपलं झालेलं आहे, पण मला असं वाटतं अजूनही काही प्रश्न बाकी आहेत. सुलभाजी, मला तुमच्यापासून सुरुवात करायची आहे. तुमचा अनुभव कसा होता? कारण काही काही असे पंचेस आहेत आणि त्याच्या ते ते करताना तुम्हाला बघून जास्त मजा येते या फिल्ममध्ये. काय सांगाल त्याच्याबद्दल?
टिप्स बरोबर माझं आधीचंच रिलेशन होतं, कारण मी यांचं पिक्चर केलेलं आहे आणि मोठी कंपनी आहे ही, तर त्यांच्याबरोबर काम करायला तर नक्कीच आवडलं असतं मला. आणि विशालबरोबर तर त्याचं पहिलं पिक्चर आहे तर पहिल्यांदाच केलं, पण जेव्हा पहिल्या नॅरेशनला गेली तेव्हा त्यांनी इतकं त्याच्यामध्ये ते अं, काय म्हणतात लगन म्हणतो मी, ते बघितली की पॅशन बघितली की म्हटलं नाही ह्याचं पिक्चर आपल्याला करायलाच लागेल. आणि बाकी काय, हे आमची कंपनी आहे ना सगळी, काही काही सई आणि हे धमालवाली कंपनी आमची. आणि खरंच अं, दोन फेब्रुवारीला हा बघा चित्रपट येणार आहे तो, कारण कौटुंबिक चित्रपट आहे, सगळ्यांनी पूर्ण फॅमिलीनी बसून एकत्र बसून बघायचा आहे. वेगळेपणामध्ये आपलं पण काय आहे, आपल्यापणाने बनवला चित्रपट, बनवताना आपलं पण होतं, तेव्हा तुम्ही सुद्धा असं आपलेपण आम्हाला द्या, बघताना द्या, कारण आम्ही खरंच आपलेपणाने हा चित्रपट केलाय. म्हणजे एक खरंच फॅमिली असते त्याच्याप्रमाणे आम्ही हा चित्रपट केलाय. इतकी धमाल केली आहे, म्हणजे कधी कधी त्रास पण झाला असेल मला असं वाटतं. अं, म्हणजे मी सुद्धा ह्या वयामध्ये धमाल केली या पिक्चरमध्ये. <laughs> आणि अं, आदितीने लिहिलंय, विशालने केलंय, तर इतके ते लोक इतके क्लिअर होते की आम्हाला त्याच्यामध्ये क्लॅरिटी आणण्यासाठी काही प्रश्न पडला नाही त्याच्यामध्ये जास्त. म्हणून मी म्हणते की आपलेपणाने केलेलं पिक्चर, आपल्या माणसांसाठी केलेलं पिक्चर, आप आपलं पिक्चर आहे असं समजून तुम्हीही ते आपलेपणाने बघा. आणि तुम्ही सगळे आप आमचेच आहात, तर त्या आपलेपणामुळे सबंध लोक आम्ही आपलेपणानेच ते पिक्चर बघू आणि आपलेपणामुळे हे पिक्चर सगळीकडे पसरेल आणि सगळ्यांना आवडेल, हेही मी आपलेपणाने सांगते तुम्हाला.
किती भारी! एकदा जोरदार टाळ्या सुलभाजींसाठी झाला पाहिजे.
आ, आम्ही आत्ता जे गाण्यावर नाचलोय त्यात तुम्ही जी आमची एनर्जी पाहिली आहे त्याच्या शंभर पट एनर्जी ही सुलभाताईंनी सिनेमामध्ये दाखवली आहे. मला वाटतंय सुलभाताईसाठी एकदा स्टँडिंग ओवेशन झालेलंच पाहिजे, झालंच पाहिजे.
क्या बात! सुलभाताई, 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 सुलभाताई. Thank you, thank you.
Thank you so much, thank you. Rasika, मला तुझ्याकडे यायचं आहे की अ, ती आप- जसं आपण ट्रेलरमध्ये बघितलं, सगळं चाललंय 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 आणि मग तुझी एंट्री होते आणि तुझी जशी एंट्री होते तसं आम्हाला कळतं की अप काही खरं नाही, काहीतरी होणार आहे आता. मला तुझ्या रोल बद्दल विचारायचं आहे आणि किती मजा आली तुला ही फिल्म करताना?
अ, खूप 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 जास्त मजा आली, कारण अर्थातच तू बघते एवढी धमाल कास्ट आहे सगळी इकडे आणि कॅरेक्टर माझं अत्यंत प्रॅक्टिकल किंवा तुला सांगते खरंच जेव्हा मी पहिल्यांदा ते कॅरेक्टर डिस्क्रिप्शन वाचलं होतं, मला आदितीचं इतकं कौतुक वाटलं होतं, कारण की इतकी खरी आणि इतकी आजची आणि इतकी सॉर्टेड आणि छान मुलगी आहे ती. मला प्रचंड आवडलं होतं ते character. So actually I was dying to play this, की कधी मला हे कॅरेक्टर करायला मिळतंय. आणि thank you so much Vishal sir, Kumar sir, तुमच्यामुळे मला हे कॅरेक्टर करायला मिळालं आणि फार फार जास्त मजा आली. आणि खूप मस्त पोरगी आहे आणि खूप जास्त सॉर्टेड पोरगी आहे आणि एक अशी आपली मैत्रीण असते जी आपल्या आयुष्यात कॅटलिस्ट असते किंवा एक साधारण एक एक पुश करणारी एक व्यक्ती पाहिजे असते आयुष्यात, तशा पद्धतीचं साधारण हे कॅरेक्टर आहे माझं.
पण तुझी एंट्रीच मुंडावळा बांधून होती, ह्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
याच्याबद्दल मला असं वाटतं की प्रसन्न जास्त चांगलं सांगू शकेल की अ, मुंडावळ्या कुठे आणि का आणि कशा का दिसतायत सगळीकडे या माणसाला.
नाहीतर सेकंड फेब्रुवारीला आपल्याला थिएटरमध्ये दिसणारच आहे, राईट?
थिएटरमध्ये तर दिसणारच.
खूप कमाल. Thank you so much Rasika. एकदा रसिकासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
Thank you. Thank you.
Sameer, आकांक्षा, तुम्ही इथे आहात. मला तुम्हाला विचारायचंय की जसं म्हणजे आता हे सगळे इथे उभे आहेत त्यामुळे तुम्हाला एक्झॅक्टली मागचं पोस्टर दिसत नाही, पण जॅम पॅक आहे कास्ट आणि या सगळ्यामध्ये आ- तुमच्या दोघांचं पण एक वेगळं अनोखं कॉमिक टायमिंग आहे, हे तर आम्हाला फॉर शुअर माहिती आहे. तुम्ही एक्झॅक्टली काय काय किती किती पुश केलंय त्या दोघांना आणि कोणी कोणी कोणाला पुश केलंय फिल्ममध्ये, सई आणि सिद्धार्थ पैकी?
तू बोलतेस कुठे गेली? अच्छा. हाय, मी समीर खांडेकर. खरं तर थोडंसं मागे येऊन थोडंसं सांगतो की विशाल हा माझा खूप जवळचा मित्र आहे. विशालचा मला फोन आला की आपण एक मी एक फिल्म करतोय. म्हटलं ओके, तारखा पाठव. बाकी पुढे काहीच बोलणं नव्हतं. विशालची फिल्म आहे, आपण तिथे असायलाच हवं, हे होतंच पहिली फिल्म. त्यानंतर पुढे जाऊन अरे अदितीने लिहिली, अरे क्या बात आहे, और मजा आएगा. आणि मग त्यांनी मला जेव्हा पत्ता पाठवला की इकडे यायचं आहे, अरे टिप्सचा ऍड्रेस आहे, टिप्सची फिल्म आहे, अरे वा म्हटलं अजून म्हणजे. आणि मग पुढे सही आहे, असं एक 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 करून ऍक्टर म्हणून काम करताना अरे हे सगळं वाढून ठेवलंय, अरे वा क्या बात आहे. आणि जेव्हा फिल्म सुरू झाली, म्हणजे आम्ही शूटिंग सुरू केलं, विश्वास ठेवा म्हणजे ते आत्तापर्यंत इतक्या मेमरीज आहेत छान की हा सिनेमा करतानाच आम्हाला एवढी मजा आली आहे. म्हणजे या सिनेमामध्ये मगाशी जसं तू म्हणालीस की हे सगळे इथे आहेतच, पण संजय मोने, Shubhangi gokhale आणि इतर सगळी जी फौज आहे आणि इतका छान सिनेमा लिहिलाय, छान गाणी, म्हणजे हा सिनेमा का पाहावा, का बघायला हवा, यासाठी असंख्य कारण आहेत. त्याच्यामुळे ही फिल्म एक करतानाच कळते की बाई बॉस ही हिट आहे. राहिला प्रश्न माझ्या भूमिकेचा, इथे आमची जी लेखिका आहे तिने हे जे आमचं पात्र म्हणजे अत्यंत वेड सर, तो शब्द म्हणजे वेडसरच मला म्हणायचं आहे, एक वेडसर फॅमिली आहे आणि वेडसरच म्हण-, म्हटलंय मी आता. आणि श्रीदेवीचा भाऊ आहे मी, त्याचं नाव आहे अमिताभ. तो अमिताभ का आहे, आमची इतर माझे बाबा, माझ्या आई, आमची इतर फॅमिली ती कशी फिल्मी फॅमिली का आहे तुम्हाला सिनेमात कळेलच. पण राहिला प्रश्न कॉमेडियन तू जे म्हणतेस ना, विश्वास ठेव वेगळं काही करावं असं नाही वाटलं, कारण इतकं छान लिहून आलं होतं की आता ह्याच्यात परत आपण अजून काय आपण ऍड करायचं. आणि त्याबरोबरच स्पेशली सईसोबत मी पहिल्यांदा काम करतोय. मला एक जनरली असं असतं ना की यार आपण काही जागा काढतोय किंवा आपण काही इम्प्रोव्हाइज करतोय. विशालचा मला अनुभव होताच की चल त्यांनी मला तू खेळ कर काय ते, शेवटी मला कापायचं आहेच, काय करायचं ते. पण सईसोबत काम करताना you know एक तो कम्फर्ट होता की हा म्हणजे करते कुछ और करते मतलब. आणि आम्ही इतकं इम्प्रोव्हाइज काय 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 करून ठेवलं. पुढे सरांनी ऑब्व्हियसली त्यातलं बरंचसं <laughs> कामाचं ठेवलं असणार, पण ट्रस्ट मी धमाल आली आहे. आम्ही काही सीन इतके छान आम्हाला करताना मजा आली आहे आणि मला खात्री आहे की ती तुम्हाला बघताना मजा येणारच आहे. आता.